नमस्कार मित्रांनो, ration card धारकांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. खरं तर शासन गरजू लोकांना मोफत अन्नधान्य पुरवठा करते. अगदी कोरोना काळापासून शासन मोफत अन्नधान्य पुरवठा करत आहे. त्या अगोदर रास्त भावात आपल्याला अन्न पुरवले जायचे, परंतु काही लोक याचा गैरफायदा घेत आहे. शासनाकडे ही बाब उघडकीस झाली आहे. काही लोक रेशन कार्डसाठी अपात्र ठरले आहे. त्या लोकांवर शासन कडक कारवाई करणार आहे. त्यांच्याकडून प्रति किलो ज्या तारखेपासून त्यांचे ration card अपात्र ठरले आहे त्या तारखेपासून एकोणतीस रुपये किलो प्रति किलो असे त्यांच्याकडून पैसे वसूल करणार आहे. जे लोक अपात्र ठरले आहे त्यांनी ration card तहसील कार्यालयात जमा नाही केले, सरेंडर नाही केले तर त्यांच्यावर ही कारवाई शंभर टक्के होणार आहे. त्यामुळे जे जे लोक रेशन कार्डसाठी अपात्र असतील त्यांनी आपले ration card तहसील कार्यालयात लवकरात लवकर जमा करून द्यावे. आता यासाठी अपात्र कोण ठरेल? ज्यांच्याकडे शंभर चौरस मीटर फ्लॅट, प्लॉट किंवा दुकान असेल किंवा चार चाकी वाहन, ट्रॅक्टर असेल ते यासाठी अपात्र आहे. एवढेच नव्हे तर ग्रामीण भागात दोन लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल ते सुद्धा रेशन कार्डसाठी अपात्र आहे आणि शहरी भागात तीन लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल ते सुद्धा रेशन कार्डसाठी अपात्र आहे. त्यांनी आपले ration card तहसील कार्यालयात जमा करून द्यावे, अन्यथा त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Tata, bye bye.